मराठी चित्रपटसृष्टीला देखणा चेहरा म्हणून ज्यांची ओळख होती असे अभिनेते म्हणजे arun sarnaik. सत्तरच्या दशकात मराठी चित्रपटातला एक तरुण आणि रांगडा गडी arun sarnaik यांच्या रूपाने मिळाला. arun sarnaik यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे पस्तीस रोजी कोल्हापूर येथे एका कलासक्त कुटुंबात झाला. वडील संगीततज्ञ, काका शास्त्रीय गायक होते. अशा संगीतमय पार्श्वभूमीत ते लहानाचे मोठे झाले. अभिनयात स्ट्रगल करण्यासाठी ते कोल्हापूरहून मुंबईला आले. व्यावसायिक रंगभूमीपासून अभिनयाला सुरुवात केलेल्या arun sarnaik यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केले. त्यांचे एक गाव बारा भानगडी, मुंबईचा जावई, केला इशारा जाता जाता, सवाल माझा ऐका, सिंहासन इत्यादी चित्रपट विशेष गाजले. मात्र एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी या दिवशी काळाने घाला केला. पंढरीची वारी या गाजलेल्या चित्रपटाचं शूटिंग संपवून परत येत असताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात arun sarnaik यांच्यासह त्यांच्या पत्नीचं आणि मुलाचंही निधन झालं. एका क्षणात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. मात्र arun sarnaik यांना अजून एक मुलगी होती. एम बी बी एसचे शिक्षण घेण्यासाठी ती मिरजेला होती. मग आता इतक्या वर्षानंतर त्यांची ही मुलगी सध्या काय करते आणि कुठे असते याविषयी जाणून घेऊया. arun sarnaik यांच्या मुलीचं नाव आहे सविता सरनाईक. कोल्हापूर येथे लहानाच्या मोठ्या झालेल्या सविता शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुंबईतून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. त्यानंतर पुढे त्यांनी मिरजेत सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातून एम बी बी एसचं शिक्षण घेतलं. याच दरम्यान आपल्या कुटुंबियांच्या निधनाच्या बातमीने त्या पुरत्या खचून गेल्या. मात्र या संकटातून स्वतःला सावरत त्यांनी आपलं शिक्षण चालू ठेवलं. त्यांनी डिप्लोमा इन चाइल्ड हेल्थ ही पदवी मिळवली. वीस वर्षांहून जास्त काळ त्यांनी पुण्यात बालरोगतज्ञ म्हणून सेवा केली. शिवाय पुण्यातील चाकण परिसरात अनेक शाळेत त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शिबिरे आयोजित केली. arun sarnaik एक उत्तम अभिनेता असण्यासोबतच एक ऐहिक सामाजिक भान असलेला कलाकार देखील होते. आपल्या हयातीत arun sarnaik यांनी आनंदरोग या संस्थेसाठी कुष्ठरोग रुग्णांची सेवा देखील केली होती. सविता देखील आपल्या वडिलांप्रमाणेच समाजसेवेचा वारसा जपत आहेत. आजही त्या पुण्याच्या स्नेहधाम आश्रमात जाऊन ज्येष्ठ नागरिकांची सेवा करतात, त्यांच्यासोबत वेळ घालवतात. सविता सरनाईक यांनी पुण्याचे प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईक नवरे यांच्याशी विवाह केला. रणजित आणि सविता यांना दोन मुलं आहेत. नील आणि सानिया अशी त्यांची नावं असून नील देखील आपल्या वडिलांच्या बांधकाम व्यवसायाची धुरा सांभाळत आहेत, तर मुलगी सानिया ही ऑस्ट्रेलियात शिक्षण घेत असल्याचे सांगितले जाते. तेव्हा तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि arun sarnaik यांचा तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.